म्हटलं म्हणजे मी देव ही देव.
हा. हा. वय कोण्या म्हशी बिशी चार वय अंग धुवत.
मावशी, कोणी बी उठाव सुटाव देव बनावं.
हा.
काल कुंचडमध्ये देव बघितले, ते देव कसे होते?
कसे?
इटीवर उभे, कटीवर हात, कट कुठे आहे?
इटेवर उभे, कटेवर हात. तीन बाई ना कट राहू दिना, शॉर्टकट टाप दिना.
पायी पद्म.
पायी पद्म, पद्म धाव रे पद्मा.
तुला पद्म दाखवू का?
हा.
बघ हे.
हे बरे या पाय मग काय नाही, तो पाय धाव, तो पाय धाव.
हा म्हणजे हा पाय दाखव.
हा.
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू देव आहे ना, तसाच उभा राहा, तो पाय धाव ना.
हो ना. अगे नाही, परंतु या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
कलियुग ना देव नाही तू.
मग
अरे तू पुरा टँगो मास्तर ना देव आहे दादा हो.
बघ याच्यात बघ, बघते का?
काय बाटा कुत्र्या मुतेले तर काय ए, पद्म.
पद्म म्हणतात त्याला.
आणि डोक्यावर का मोत्याचा तुला असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
गवताचा भारा येले नाही शोभा.
म्हणजे मला नाही शोभणार, मग मला काय शोभणार ग?
है जनेल डुकरींना जार.
म्हणजे असं झाड शोभवतो का मला?
हा.
असं झाड शोभणार नाही.
मग ए हे.
तू खरंच मला ओळखत नाही. आहे ग म्हातारे, अगं सोपं आहे.
हा. हा.
अगं मी कोण आहे?
कोण?
मी कृष्ण आहे, कृष्ण.
कोण आहे भाऊ?
मी कृष्ण आहे, कृष्ण.
ओ मन आलू लुलू गुलू लुलू, ओ मन नकतो चिडू मालिनी माहीत मी आहे ना तून माही देव की बेटा कृष्ण, ए बेटा कृष्ण, चल दोन तीन गोट पिले.
नाही ना? कोण ग? आ बोल ना ग. ए, का ग ना लायक म्हातारे?
हा?
अगं मला का ते दूध पाजते होय?
मग मी तून माय नाही का?
मग तुला लहान दिसतो का?
मा हा?
माझी आई होती. बरं असू दे, तू ओळखत नाही.
हा. ए हे.
बघ मग कोण आहे मी.
कोण?
अवघ्यात रचने तीन ताड.
उल्लेख करीत जाऊ.
म्हणजे मी जे काय बोललो ते तुला कळलं नाही.
हा. मला ते याद नाही पडलं.
हे म्हातारे, मग करू का ग सुरुवात?
हा. कर रे, टाइम आहे.
चाल मग.
अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशीला मस्तीमध्ये आली.
का ग म्हातारे, लय मस्त आली होय.
हा? नाही, मी नाही, नाही, मी नाही, मी नाही.
मग कोण ग?
आपला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे?
कशी ग?
अरे चलेगा तो चांद तक, नाही तर शाम तक. आपण एक चायना डबडा आहे.
म्हणजे तू एक चायना डबड आहे. आणि हे ग
अँड्रॉइड पीस आहे, four G five G six G.
Hundred piece ते कसे ग?
हा. या दोन पीस नोकिया मधमा दोन्ही मोकिया.
हा नोकिया. असे ते नोकिया का?
हा.
आणि हे ग?
दोन पीस आयफोन.
हा आयफोन आहे.
हा.
हा ब्लॅक अँड व्हाईट.
हा, एक काळ्यामध्ये येईल आणि एक गोऱ्यामध्ये येईल.
चल ग.
या या दोन्ही झैलो.
हा अगं त्याला झैलो नाही म्हणत, त्याला झैलो नाही म्हणत, त्याला झोलो म्हणतात, झोलो.
अ मा मला येत नाही, मी म्हातारी बाई.
तुला येत नाही ना?
ए हे.
मग मी तुला तुझ्या भाषेत सांगतो.
चालेल.
त्याला कसं म्हणायचं?
कसं?
X O L O.
हा, एक्सन सेक्स लेलो.
ए, अगं हे बावडा, एक्स एन सेक्स नाही, एक्स ओ एल ओ.
हा.
बरं, नेक्स्ट.
हे हे दोन्ही पंधरा वीस जीव डोपडो.
हा. हे जिओचे पीस.
जीवाचे पिसे ते.
आणि तो ग?
ते हे दोन्ही इंटेकचे माल आहे ते.
हा. इंटेकचा माल.
त्याला लिसन फायदा नाही.
म्हणजे घेऊन फायदा नाही.
ए जास्त बोट घाल घाल करती ना, त्यांना त्यांना अंग पडत.
हा.
मग तेच नाही कस कशी कवरच काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, आठ काढा आणि पसाडा, मग चालू करा.
बराबर.
असं आहे त्या दोन्ही.
हा, आणि ते ग?
शेवटला आहे पाय पीस महाराष्ट्रामध्ये चालणारा.
हा. म्हणजे I पाय पीस. I पाय पीस.
हा हा डायरेक्ट लावा मोबाईल.
I पाय पीस. तो कोणता ग? हा गे म्हातारे, मग असं लावा मोबाईल बोलायचं.
हा हा मन उभे आया नदीन किनारे होई जास.
बरं, असू दे. अगं, तुझा उपयोग कुठं होतो ग? हा. म्हणजे तिकडं तुझा उपयोग होतो.
हा.
आणि यांचा ग?
यशना घरमा, शाळामा, ऑफिसमा, उरण सुरण काटा कुटास मावस.
म्हणजे तिकडं सुद्धा होतो.
हा.
बरं, तो कसा होतो ग?
मस्त नेट चालू करले हो.
हा.
आता दत द केले हो.
बराबर.
मस्त चालू पड गयो.
ए, ए,
बेबी.
बावळट, अशी काय पण बोलती का?
बाबा.
तुला काय माहिती का? अगं कोरोना काळामध्ये या लहान लहान मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले.
काय अभ्यास नाही करत मायबाप ना समोर दोन मिनिटं.
मग अभ्यास करा ना भाऊ.
हं?
देखाव म्हणा ना तरी.
काही नाही आशीर्वाद येणार तर काय तरी दाल में कुछ तरी काला आहे. मस्त मायबाप समोर थोडस पुस्तक देखील मायबाप घरना बाहेर घ्यात लगे मोबाईल काढीन काय देखत मग द्या.
काय?
तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या तात्या फाटलं,
ए.
तात्या लय मोठं आहे.
अगं हे नालायक कुठलं, असा उपयोग होत होता का?
हा? हा?
अगं नाही ग बावडा, तू खरं मला ओळखत नाही.
मग ए हे कोण?
बघ मग कोण आहे मी. राधे ग. जा म्हातारे, तुला संपूर्ण आशीर्वाद आहे, सुखा नांदत राहा.
देवा, ज्याप्रमाणे मावशीबाईला आशीर्वाद दिला त्याप्रमाणे सुद्धा मला आशीर्वाद द्या.
बरं, ठीक आहे. तर तुम्ही सुद्धा माझं नाव घ्या आणि तुम्ही तुमचा मार्ग हा मोकळा करा.
घेत असतो.
बरं, ठीक आहे.